पंधरा जानेवारीला आहे Makar Sankrant आणि दोन हजार चोवीसची ही Makar Sankrant सात राशींसाठी लाभदायक ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. कोणत्या आहेत त्या राशी आणि काय लाभ होणार आहे त्यांच्या जीवनात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सूर्य दर महिन्याला राशी परिवर्तन करतो, या राशीतून त्या राशीत गोचर करतो आणि याचा परिणाम सगळ्याच राशींवर होत असतो. पण सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा येते Makar Sankrant. यंदा ही Makar Sankrant आलेली आहे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य शनिदेवांच्या मकर राशीत प्रवेश करतो आणि म्हणून ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या मकर संक्रांतीच्या दिवशी विशेष उपायही केले जातात, कारण दोन विरुद्ध ऊर्जा एकत्र येतात असं म्हणायला हरकत नाही. कारण सूर्यदेव आणि शनिदेव या दोन विरुद्ध ऊर्जा आहेत, हे दोन शत्रुग्रह आहेत. जरी हे पितापुत्र असले तरी हे शत्रुग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये मानले जातात आणि त्यांच्या ऊर्जाही भिन्न आहेत. म्हणूनच हा दिवस खास ठरतो, विशेष ठरतो, वेगळा ठरतो. पंधरा जानेवारीला पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल आणि त्याचा काही राशींवर सकारात्मक परिणाम होईल, तर काही राशींना थोडंफार नुकसानही पाहायला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया मेष राशीपासनं. मेष राशीच्या लोकांच्या बाबतीत सूर्याचं हे राशी परिवर्तन वरदानापेक्षा कमी नाही. म्हणजेच मकर संक्रांतीचा काळ मेष राशीच्या लोकांना आनंदी आनंद देणारा असेल. नवीन संधी मिळतील, तुमची प्रलंबित कामं पूर्ण होतील, तब्येत सुधारेल, कोणताही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर हा काळ अनुकूल आहे. म्हणजेच ज्या सात राशी आहेत ज्यांना लाभ होणार आहे त्यापैकी पहिली रास असणार आहे मेष रास. तुमची रास मेष असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करून टाका. आता वळूया वृषभ राशीकडे. सूर्याच्या संक्रमणाच्या प्रभावामुळे वृषभ राशीच्या लोकांना मकर संक्रांतीच्या काळात मानसिक शांतीचा लाभ होणार आहे. नोकरीत अधिकाऱ्यांचं सहकार्य मिळू शकतं, परंतु कामाच्या ठिकाणी काही बदल होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पूर्वीपेक्षा तुम्ही जास्त व्यस्त राहाल. त्यानंतर आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीला थोडे चढ उतार पाहायला मिळतील. शैक्षणिक कार्यात मात्र यश मिळेल. मित्राच्या मदतीने व्यवसायात उत्पन्न सुद्धा वाढू शकतं. तुमची एखाद्या मोठ्या व्यक्तीची भेट होण्याची सुद्धा शक्यता आहे. कर्क राशीसाठी Makar Sankrant काय घेऊन येते ते आता बघूया. कर्क राशीच्या वैवाहिक जीवनावर मकर संक्रांतीचा सकारात्मक प्रभाव पडेल. नोकरी व्यवसायाशी संबंधित परिस्थिती सुद्धा अनुकूल राहील. सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यही चांगलं राहील. म्हणजे कर्क राशीसाठी सुद्धा Makar Sankrant लाभदायक असणार आहे.
सिंहरास. सिंह राशीचे लोक सूर्याच्या राशीतील बदलामुळे आनंदी राहतील. मुळातच सिंह राशीचा स्वामी सुद्धा सूर्यनारायणच आहे, त्यामुळे सिंह राशीसाठी तर हे परिवर्तन अतिमहत्त्वाचं ठरतंय. नोकरीत अधिकाऱ्यांचं सहकार्य सिंह राशीच्या लोकांना मिळेल, त्यामुळे प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. पण तुमच्याही कामाच्या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला मेहनत जास्त घ्यावी लागेल. आता वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीच्या लोकांना मकर संक्रांतीच्या काळात अनपेक्षित परिणाम दिसतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ म्हणावा लागेल. तंत्रज्ञान आणि संशोधनाशी संबंधित लोकांनाही यश मिळू शकतं. आर्थिक स्थिती एकंदरीतच सुधारलेली पाहायला मिळेल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना संभाषणामध्ये संतुलन ठेवावं लागेल. कौटुंबिक समस्या काही तुम्हाला या काळात त्रास देऊ शकतात, म्हणूनच तुम्हाला बोलण्यावर कंट्रोल ठेवावा लागेल, नियंत्रण ठेवावं लागेल आणि खर्चात वाढ होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सूर्याच्या राशीतील बदलामुळे जीवनात चमत्कारिक बदल होऊ शकतात, कारण या काळात तुम्हाला अपेक्षित असं यश मिळू शकतं. तुमची हिंमत त्यामुळे वाढेल. तुमचं लक्ष धार्मिक कार्याकडेही केंद्रित राहील आणि तुमच्या कामावरही तुम्ही चांगलं लक्ष या काळात केंद्रित करू शकाल. धनुराशीच्या लोकांचं मकर संक्रांतीच्या काळात मन प्रसन्न असेल, मानसिक शांतता तुम्हाला मिळेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल, व्यवसायातही वाढ होईल. अनेक लाभाच्या संधी तुम्हाला या काळात मिळतील. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. मकर राशीच्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर पूर्ण आत्मविश्वास त्यांना मकर संक्रांतीच्या काळात पाहायला मिळेल. संयमाचा अभाव मात्र राहील. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवावं लागेल. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मालमत्तेशी संबंधित काही प्रकरणं असतील तर ती सुटू मात्र शकतात. कुंभरास. सूर्यसंक्रमणाच्या प्रभावामुळे कुंभ राशीतील लोकांना नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळू शकते. कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये निर्णय तुमच्या बाजूने होऊ शकतात. या कालावधीत कुणालाही कर्ज मात्र देऊ नका, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे. आता वळूया मीन राशीकडे. सूर्यनारायणाच्या मकर राशीतील प्रवेशाने मीन राशीच्या लोकांना त्यांच्या आवडीचं काम मिळू शकतं. याशिवाय तुम्हाला व्यावसायिक यशही मिळेल. नवीन जोडीदाराच्या भेटीमुळे व्यवसायात वाढ होईल. याशिवाय सूर्याच्या कृपेने प्रलंबित कामं पूर्ण होतील. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही यावेळी जरूर करू शकता, मात्र कोणतेही नवीन काम सुरू करणं टाळा. तर मंडळी, हे होतं बारा राशींचं मकर संक्रांतीच्या काळातलं भविष्य. पण तरीसुद्धा Makar Sankrant तुम्हाला अधिक लाभदायक व्हावी असं वाटत असेल तर तुम्हाला एक उपाय मात्र करता येईल. मकर संक्रांतीपासून तुम्ही सूर्यनारायणाला जल अर्पण करायला सुरुवात केलीत तर तुमच्या नोकरी व्यवसायात तुम्हाला प्रगती आणि चमत्कारिक प्रगती बघायला मिळेल. नक्की करायचंय काय? लक्ष देऊन ऐका. तुम्ही कोणत्याही राशीचे असाल तरीसुद्धा तुम्ही जर मकर संक्रांतीच्या दिवसापासनं सकाळी सूर्योदयाच्या वेळी बरोबर एक तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकू, अक्षदा हे सगळं टाकून हे सूर्यनारायणाला जल अर्पण केलं बरोबर सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यनारायणाला नमस्कार केला, सूर्यनारायणाचा एखादा मंत्र म्हटलात किंवा सूर्याची जे बारा मंत्र आहेत, बारा नावं आहेत त्यांचं स्मरण केलं तर तुम्हाला तुमच्या नोकरी व्यवसायात चमत्कारिक लाभ बघायला मिळेल. पण एक दिवस करून लगेच परिणाम होणार आहे का? तूप खाल्लं की रूप येतं असं नाही. तुम्हाला मकर संक्रांतीपासनं या गोष्टीला सुरुवात करावी लागेल आणि सलग त्रेचाळीस दिवस हा उपाय करावा लागेल. महिला वर्गाने अडचणीचे चार दिवस सोडून द्यायचे आणि तिथून पुढचे दिवस मोजायचे. सलग त्रेचाळीस दिवस बरोबर सूर्योदयाच्या वेळेला तुम्हाला हे करायचे. त्यासाठी लवकर मात्र उठावं लागेल. मग जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रगती हवी असेल तर सकाळी लवकर तर उठावंच लागेल. लवकर उठून स्नान करायचं आणि त्यानंतर सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं. अगदी तुम्हाला फार मंत्र येत नसतील तर ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करतही तुम्ही ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण केलं आणि नमस्कार केलात तरी सुद्धा चमत्कारिक अनुभव तुमच्या व्यवसायात, तुमच्या नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला येतील. कारण नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी कुंडलीमध्ये सूर्यग्रह बलवान असायला हवा. आपल्या आत्मविश्वासाचा, आपल्या आत्म्याचा कारक सूर्यनारायण असतो आणि म्हणून सूर्यनारायणाच्या उपासनेने आपल्या जीवनात अतिशय चमत्कारिक असे बदल घडून येतात. फक्त श्रद्धा भक्तीने हा उपाय करायला हवा. मग तुमची रास कुठलीही असो, तुम्हाला फायदा होणार यात काही शंकाच नाही. मग मंडळी, तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल, तुम्हाला नफा होत नसेल, नोकरी लागत नसेल किंवा नोकरीत प्रगती होत नसेल, नोकरीत तुमच्या कामाचं क्रेडिट तुम्हाला दिलं जात नसेल, अशा समस्यांनी तुम्ही त्रस्त असाल तर हा उपाय नक्की करून बघा. किंवा तुम्ही गृहिणी आहात आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची तुम्हाला इच्छा आहे पण मार्ग दिसत नाहीये, अशी जर तुमची समस्या असेल तरी सुद्धा हा उपाय करून बघा. त्यामुळे निश्चितच मार्ग दिसतो, मार्ग सापडतो आणि सूर्यनारायणाच्या कृपेने सगळ्या अडचणी दूर होतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.